नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत राज्यशास्त्र वर्ग 12वा प्रकरण क्रमांक 3, 1991 नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या, मानवतावादी प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, या पाठ क्रमांक 3 वरचा स्वाध्याय भाग 2 पाहत आहोत. याआधी भाग 1 आपण पाहिला. तुम्हाला मागील भाग पाहायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही ती लिंक पाहून पूर्ण अभ्यास करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, चला आपण पाहू भाग 2. विद्यार्थी मित्रांनो, सध्या भाग 2 आपण पाहत असताना तुम्हाला जर याआधीच्या पूर्ण लिंक पाहायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते दिलेल्या आहेत. यामध्ये काही प्रश्नांची माहिती आपण मागच्या भागामध्ये घेतली होती. आज आपण पाहत आहोत प्रश्न क्रमांक 4, आपले मत नोंदवा. <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये सांगितलं आहे पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे, आपलं मत नोंदवा. विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे याच प्रश्नाला उपयोजनात्मक प्रश्न असं सुद्धा म्हणतात. या ठिकाणी तुम्हाला तुमचं मत मांडावं लागते. या ठिकाणी तुम्हाला स्वातंत्र्य असते, तुम्ही चांगल्या प्रकारे आपलं मत मांडू शकता आणि तुम्हाला अवांतर वाचनाची सुद्धा आवश्यकता आहे, त्याच्याशिवाय तुम्ही या प्रश्नाचे उत्तर देऊ शकत नाही, म्हणून अवांतर वाचन हे महत्त्वाचं आहे. तर आपण आज प्रश्न पाहत आहोत, पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे, यावर आपलं मत सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे उत्तर लिहित असताना आपण असं म्हणू शकतो की पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे या विधानाशी मी सहमत आहे. आता कारण का सहमत आहे, तर पहिल्यांदा आपण असं सांगू शकतो, पर्यावरण संरक्षण करणे, निसर्गाचं संरक्षण करणे, नैसर्गिक संसाधनाचं संरक्षण करणे ही काळाची गरज आहे. आणि पर्यावरणाची आज होणारी जी दिवसेंदिवस होणारी जी हानी आहे ते हानी लक्षात घेता आज पर्यावरणाचं रक्षण करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि यासोबतच आज जे ऊर्जेची उपलब्ध साधने आहे त्याचा जो वापर आहे तो जबरदस्त मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पेट्रोलचा, डिझेलचा, पाण्याचा वापर जबरदस्त सुरू आहे, तर याच्यावर आपल्याला निर्बंध आणणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि यासोबतच ऊर्जेची जी पर्याय साधनं आहे, पर्याय साधनामध्ये सांगता येईल आपला सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, या ऊर्जेचा वापर करून आपण आपल्या ऊर्जेच्या गरजा भागवू शकतो आणि म्हणून पर्यावरण संरक्षणाची आज नितांत आवश्यकता आहे. यासोबत आपल्याला सांगता येईल की आजच्या पिढीसमोर ज्या आपण गोष्टी देत आहोत त्या लोकांना, पुढच्या पिढीच्या लोकांना सगळ्या गोष्टी ती मिळाल्या पाहिजे. म्हणजे आज आपण जो विकास करतो आहे तो विकास शाश्वत विकास असला पाहिजे, म्हणजे पुढच्या पिढीलासुद्धा त्या गोष्टी मिळायला पाहिजे. म्हणजे पुढच्या पिढीला काय मिळायला पाहिजे? शुद्ध पाणी मिळायला पाहिजे, शुद्ध हवा मिळायला पाहिजे, चांगलं पर्यावरण मिळायला पाहिजे. हे समोरच्या पिढीचा हक्क आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तो जर तुम्हाला मिळवून द्यायचा असेल समोरच्या पिढीला, आपल्या येणाऱ्या नंतरच्या पिढीला, तर तुम्हाला आज पर्यावरणाचं संरक्षण करण्याची गरज आहे. आणि जर आपण या पर्यावरणाच्या संरक्षणाकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर प्रदूषणासारखी समस्या, पाण्याची समस्या, जैविक विविधतेचा ऱ्हास समस्या, अनेक प्रकारचं प्रदूषण, पाणी प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, या प्रदूषणामुळं पूर्ण पृथ्वीचा समतोलच ढासळून जाईल आणि याला जबाबदार कोण राहील? आपण राहू. म्हणून म्हणतात विद्यार्थी मित्रांनो की पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे, असं आपण याचं उत्तर लिहू शकतो. त्यानंतर प्रश्न पाचवा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. यामध्ये काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो की दोन प्रश्न दिले याच्यामध्ये. त्यामध्ये पहिला प्रश्न दिला आहे की <clears throat> हरित क्रांती म्हणजे काय. आता हरित क्रांती म्हणजे काय याचं विश्लेषण करत असताना आपल्याला सांगावं लागेल, हरित क्रांती म्हणजे जास्त उत्पन्न देणाऱ्या जातीच्या बियाणांचा विकास करणे, अशा प्रकारचे बियाणे बनवणे की ज्या माध्यमातून पिकांची क्वालिटी वाढेल आणि क्वांटिटीसुद्धा वाढेल. आणि यासोबतच कृत्रिम खतं, कीटकनाशकं अशा प्रकारचे बनवले गेले की ज्या माध्यमातून पिकांचं संरक्षण होईल, वेगवेगळ्या प्रकारच्या किडीपासून, वेगवेगळ्या प्रकारच्या रोगांपासून पिकाचं संरक्षण होईल आणि त्या माध्यमातून पिकाचं उत्पादन वाढेल. आणि सिंचनाच्या सुद्धा सुविधा उपलब्ध करून देणे. सिंचनाच्या सुविधा म्हणजे काय की धरणं बांधणे, तलाव बांधणे किंवा बोर खोदणे किंवा विहिरीमध्ये सिंचन करणे किंवा छोटे छोटे बांध तयार करणे, ज्या माध्यमातून जे पाणी थांबल त्या पाण्याच्या भरोशावर शेतीसाठी ते पाणी वापरणे, याला म्हणतात सिंचनाची सुविधा. तर अशा सगळ्या सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणे, ज्या माध्यमातून शेतकऱ्यांचं म्हणजे शेतीचं उत्पादन काय होईल, वाढेल. हा हरित क्रांतीमागचा उद्देश आहे. आणि यासोबतच या माध्यमातून कृषी उत्पन्न कसं वाढेल यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं टार्गेट हे डोळ्यासमोर ठेवून आणि हे हरित क्रांती केलेली आहे. आणि भारत अन्नधान्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण झाला पाहिजे हा त्यामागचा मुख्य उद्देश आपण या ठिकाणी सांगू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये अन्नाचा तुटवडा होता, अन्नधान्याचा तुटवडा होता. 1972 जो दुष्काळ पडला होता तेव्हा अमेरिकेतून गहू आणला होता भारतीय लोकांसाठी. जे तिचे डुकरं गहू खातात ते गहू भारतामध्ये आणले आणि त्या माध्यमातून भारतीय लोकांनी आपल्या गरजा भागवल्या होत्या. आणि त्याच गव्हासोबत गाजर गवताचं बीसुद्धा त्यावेळेस आलं होतं. ते आजही आपल्याला शेतीमध्ये तुम्हाला त्रास देताना दिसून येते. आता का असं झालं? कारण त्यावेळेस भारत हा अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण नव्हता. पण जेव्हा हरित क्रांती झाली, हरित क्रांतीनंतर भारत अन्नधान्याच्या बाबतीत काय झाला, स्वयंपूर्ण झाला. आणि अनेक विकास योजनाच्या माध्यमातून, कृषी संशोधनाच्या माध्यमातून भारताच्या हरित क्रांतीमध्ये खूप मोठा परिणाम घडवून आणण्याचा प्रयत्न केला गेला. विद्यार्थी मित्रांनो, हे जे हरित क्रांती आहे हे 1960च्या दशकामध्ये या क्रांतीची सुरुवात झाली होती आणि जेणेकरून भारत अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनला पाहिजे हा त्यामागचा उद्देश होता. आणि विद्यार्थी मित्रांनो, आज भारत अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनलेला आहे. यालाच म्हणतात हरित क्रांती किंवा यालाच म्हणतात ग्रीन रिव्होल्युशन असं या ठिकाणी म्हटलं जाते. हे झाल्याचं विश्लेषण. प्रश्न दुसरा त्यातला आता सक्षमीकरण म्हणजे काय ते सांगून सक्षमीकरणासाठी उपाय सुचवा. विद्यार्थी मित्रांनो, सक्षमीकरण म्हणजे अशा प्रकारची प्रक्रिया की ज्या माध्यमातून जे लोक शोषित आहे, जे लोक अन्यायग्रस्त आहे, ज्या लोकांचं शोषण होते समाजामध्ये, अशा लोकांना स्वतःच्या जीवनावर ताबा मिळवता आला पाहिजे. म्हणजेच ते लोक सक्षम झाले पाहिजे. कोण्या दृष्टिकोनातून? आर्थिक दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून, ते लोक सक्षम झाले पाहिजे, यासाठी प्रयत्न करणे. म्हणजेच अशा ज्या शोषित लोकांच्या, साधारणतः आपण महिलांचं उदाहरण या ठिकाणी घेऊ शकतो. महिलांच्या गरजा स्वतः पूर्ण करता आल्या पाहिजे, त्यांच्यामध्ये स्वतः आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे, त्यांच्यामध्ये स्वतःची खंबीरपणे उभं राहण्याची ताकद निर्माण झाली पाहिजे, त्यांच्यामध्ये स्वाभिमान निर्माण झाला पाहिजे, अन्यायाविरुद्ध लढण्याची त्यांच्यामध्ये ताकद आली पाहिजे. अशा प्रकारच्या गोष्टी म्हणजेच सक्षमीकरण होय. आणि असं जर आपण करत असेल, दुर्बल घटकाला, महिलांना आत्मविश्वास जर वाढून देऊ शकलो आपण, आर्थिकदृष्ट्या आपण त्यांना जर सक्षम केलं, त्यांना स्वयंपूर्ण जर केलं, तर महिला सक्षमीकरण होय किंवा झालं असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आता यासाठी आपण काय उपाय सुचवायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, तर पुढचा पॉईंट येतो याच्यामध्ये उपाय सुचवा. आता उपाय काय आहे यामध्ये पहिला सांगू शकतो आपण संविधानिक तरतुदी किंवा राज्यघटनेच्या माध्यमातून राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेमध्ये अशा प्रकारचे पॉईंट दिले की ज्या माध्यमातून स्त्रियांचं, महिलांचं किंवा दुर्बल घटकांचं काय होईल, संरक्षण होईल. आणि लोकांना मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्व याची नोंद, मार्गदर्शक तत्वाची नोंद, मूलभूत हक्काची नोंद भारतीय राज्यघटनेमध्ये केली आहे. या तत्वामधून, या हक्कामधूनच लोकांना, महिलांना सक्षमीकरण करता येऊ शकते आणि लोकांना प्रत्येकाला समान हक्क, समान वेतन हे दिलं जाऊ शकते की ज्या माध्यमातून प्रत्येक कामासाठी, समान कामासाठी समान वेतन दिलं जावं, हा मुद्दा राज्यघटनेमध्ये नोंदला गेलेला आहे. या माध्यमातून आपण त्या लोकांना सक्षम करू शकतो. त्यानंतर दुसरा पॉईंट येतो तो म्हणजे वैधानिक तरतुदी, की अशा प्रकारचे कायदे बनवणे की ज्या कायद्याच्या माध्यमातून जे दुर्बल घटक आहे या दुर्बल घटकाचं रक्षण झालं पाहिजे. महिलांसाठी हुंडा प्रतिबंधक कायदा बनवला की ज्या माध्यमातून स्त्रियांची जी प्रतिष्ठा आहे ती प्रतिष्ठा टिकून राहिली पाहिजे. महिला आयोग आहे, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना केली ज्या माध्यमातून महिलांचं संरक्षण झालं पाहिजे, महिलांवर होणारे अत्याचार थांबवले गेले पाहिजे. त्यानंतर 73वी घटना दुरुस्ती आणि 74वी घटना दुरुस्तीनुसार स्थानिक शासनामध्ये 33% जागा स्त्रियांसाठी राखीव ठेवल्या विद्यार्थी मित्रांनो, आणि त्यांना ते तशा प्रकारचे पदं हे देण्याचा अधिकार ह्या प्राप्त झाला आहे. कोणत्या घटनेनुसार, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार, 73वी घटना दुरुस्ती व 74व्या घटना दुरुस्तीनुसार. अशा प्रकारे त्या स्त्रियांना सक्षम करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. यासोबतच स्वयंसहायता गटाच्या माध्यमातून या स्त्रियांना सक्षम करता येऊ शकते की ज्या स्त्रिया उद्योग प्रिय आहे, की ज्या लोकांना स्त्रियांना उद्योग करणं आवडते अशा लोकांना स्वयंसहायता गट निर्माण करणे आणि त्यांना अर्थसहाय्य पुरवणे. शासन अर्थसहाय्य पुरवते, वित्त संस्था अर्थसहाय्य पुरवतात, बँका अर्थसहाय्य पुरवतात की जेणेकरून त्या महिला या सक्षम झाल्या पाहिजे, स्वतःच्या पायावर उभ्या झाल्या पाहिजे, आत्मविश्वासाने जगू शकल्या पाहिजे. अशा प्रकारे माध्यमातून या स्वयंसहायता गटाच्या माध्यमातून ह्या स्त्रियांना संरक्षण दिलं आहे. आणि त्या गटाच्या माध्यमातून त्या स्त्रिया वस्तू उत्पादन करतात आणि त्यांना त्या वस्तू विकण्याचा अधिकारसुद्धा आहे. अशा प्रकारे स्वयं सक्षमीकरणाच्या माध्यमातून आपण हे उपाय सांगितले आहे. तर हे झाला प्रश्न पाचवा.
त्यानंतर येतो प्रश्न सहावा. यामध्ये सांगितलं आहे, दिलेल्या मुद्द्याच्या आधारे प्रश्नांचे सविस्तर उत्तर लिहा. प्रश्न दिला आहे भारतातील महिलांची स्थिती. यामध्ये एक पॉईंट दिला विद्यार्थी मित्रांनो, खाली खाली दिलेल्या पॉईंटनुसार आपल्याला विश्लेषण करत न्यायचं आहे. भारतातील महिलांची स्थिती, पहिला पॉईंट दिला आर्थिक असमानता. विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये पहिलेपासूनच स्त्री आणि पुरुषामध्ये भेदभाव केला जातो आणि भारतामध्ये स्त्रियांचा दर्जा हा निम्न मानला जातो, भारतामध्ये पुरुषाचा दर्जा हा उच्च मानला जातो आणि यामुळंच भारतामध्ये स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या वेतनामध्ये, पगारामध्ये, वेतनामध्ये तुम्हाला दरी किंवा फरक दिसून येतो. जो रोज स्त्रियांना दिला जातो तोच रोज पुरुषांना दिला जात नाही, म्हणजे त्यांच्या रोजंदारीमध्ये, त्यांच्या उत्पन्नामध्ये तुम्हाला फरक दिसून येतो. यातूनच महिलांची स्थिती किती दुय्यम आहे भारतात हे लक्षात येऊ शकते. आणि बाजारपेठेमध्ये महिलांची जी टक्केवारी आहे विद्यार्थी मित्रांनो, ते 28.2 इतके कमी आहे आणि पुरुषांची टक्केवारी आहे 78.8. याच्यावरून लक्षात येते की स्त्रियांची आर्थिक जे स्थिती आहे ते भारतामध्ये कमकुवत आहे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा सांगता येईल आपला तस्करी व शोषण. विद्यार्थी मित्रांनो, 2013मध्ये संयुक्त राष्ट्राच्या मादक पदार्थ आणि गुन्हे विभागाने एक अहवाल प्रसिद्ध केला. त्या अहवालात सांगितलं की भारतामध्ये महिलांच्या सोबत जबरदस्तीने लग्न केलं जातं आणि त्या महिलांची तस्करी भारतामधून होत असते. मग अरब कंट्रीमध्ये, अलग अलग देशामध्ये भारतातून स्त्रिया इम्पोर्ट केल्या जातात, पाठवल्या जातात. आणि पाठवण्याचं कारण काय, पहिले लग्न केलं जाते, लग्न करून त्यांच्यासोबत लग्न केलं जातात आणि नंतर मग त्यांना दुसऱ्या देशात घेऊन जातात आणि तिथे त्यांना कामाला लावतात, मोलकरीण म्हणून त्यांना जगवतात आणि काही दिवसानंतर त्यांना सोडून देतात. मग त्या होतात परित्यक्ता. परित्यक्ता म्हणजे नवऱ्याने सोडून दिलेली बायको, याला म्हणतात परित्यक्ता स्त्रिया. अशा प्रकारच्या परित्यक्ता स्त्रिया निर्माण होतात. अशा प्रकारे त्या स्त्रियांचं शारीरिक शोषण, मानसिक शोषण, आर्थिक शोषण हे समाजामध्ये होत येते. अशा प्रकारे भारतामध्ये स्त्रियांची ही स्थिती आहे असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. नंतर पुढचा पॉईंट येतो तो म्हणजे साक्षरतेचे प्रमाण. आत्तापर्यंत आपण पाहिलं आर्थिक समानता, असमानता आणि त्यानंतर तस्करी आणि शोषण, आणि आता पाहतो आपण साक्षरतेचे प्रमाण. विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये पहिल्यापासूनच स्त्रियांचं जे साक्षरतेचं प्रमाण आहे ते पुरुषाच्या तुलनेमध्ये फारच कमी आहे. 2011ला जेव्हा जनगणना झाली होती त्या जनगणनेमध्ये असं सांगितलं, असं दिसून आलं की 82.14% लोक पुरुष साक्षर आहे आणि महिलांमध्ये साक्षरतेचे प्रमाण हे 65.46% आहे. म्हणजे पुरुषाच्या तुलनेत स्त्रियांचं साक्षरतेचं प्रमाण हे फार कमी आहे असं या ठिकाणी आपण सांगू शकतो. त्यानंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे राजकीय प्रतिनिधित्व. भारतामध्ये स्वातंत्र्यापासूनच भारतामध्ये संसदेमध्ये आणि राज्याच्या विधिमंडळामध्ये स्त्रियांना आरक्षण हे नाही आहे आणि स्त्रियांचं प्रमाण हे फार कमी आहे विद्यार्थी मित्रांनो संसदेमध्ये. आणि म्हणून आजही अशा फार कमी स्त्रिया आहे की ज्या स्त्रिया राजकारणामध्ये काय सक्रिय आहे. विद्यार्थी मित्रांनो, राजकारणात जरी स्त्री सक्रिय असली तरी तिचा नवराच बहुतांश कामं खेड्यापाड्यामध्ये ग्रामीण स्तरावर करत असतो. म्हणजे स्त्री जरी राजकारणात पुढे असली तरी तिचा पूर्ण काम किंवा तिच्या मागं पूर्ण हात हा पुरुषाचा असतो तिच्या, हे या ठिकाणी नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे. अशा प्रकारे आपण भारतीय स्त्रियांची स्थिती, महिलांची स्थिती या ठिकाणी आपण काय केली आहे विद्यार्थी मित्रांनो, स्पष्ट केली आहे. तो पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे संकल्पना चित्र स्पष्ट करा. परीक्षेमध्ये 4 मार्काचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो असतो की या ठिकाणी एक बॉक्स दिला असतो, त्या बॉक्समध्ये देऊन असते पॉईंट्स. जसं आपण सांगितलं आहे, संयुक्त राष्ट्राद्वारे आयोजित पर्यावरणविषयक परिषदा यांची माहिती लिहा. आता कोणकोणत्या प्रकारच्या परिषदा संयुक्त राष्ट्रानं आयोजित केल्या होत्या, कशासाठी, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून, आणि त्या परिषदांची माहिती आपल्याला या समोरच्या बॉक्समध्ये 1 2 3 4 या 4 बॉक्समध्ये तुम्हाला लिहायचे आहे. या ठिकाणी दिला आहे 1972, 1992, 2002 आणि 2012 अशा प्रकारे 4 परिषदा झाल्या होत्या. कशासाठी, पर्यावरणाच्या संरक्षणासाठी संयुक्त राष्ट्राच्या माध्यमातून. आता त्या कोणकोणत्या त्याच्यावर आपण माहिती घेऊ. यामध्ये आपल्याला सांगता येईल, पहिली सांगता येईल आपल्याला 1972ला स्टॉकहोम या ठिकाणी पर्यावरणविषयक परिषद बोलावली होती संयुक्त राष्ट्राने. आणि स्टॉकहोम काय, स्वीडनची राजधानी, स्वीडन या देशाची राजधानी आहे विद्यार्थी मित्रांनो स्टॉकहोम. आणि या ठिकाणी पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी ही परिषद बोलावली होती, पहिली परिषद 1972ची गोष्ट आहे. त्यानंतर दुसरी सांगता येईल आपल्याला 1992ची रिओ the Janeiro या ठिकाणी एक सभा बोलावली होती किंवा परिषद बोलावली होती. रिओ the Janeiro हे ब्राझीलची राजधानी आहे विद्यार्थी मित्रांनो, ब्राझील या देशाची राजधानी. या ठिकाणी पर्यावरणाच्या संरक्षणासाठी परिषद बोलावली होती. त्यानंतर तिसरी परिषद सांगता येईल आपल्याला 2002मध्ये जोहान्सबर्ग या ठिकाणी बोलवली होती. दक्षिण आफ्रिका या देशातलं हे शहर आहे, या ठिकाणी ही परिषद बोलवली होती. त्यानंतर सांगता येईल आपल्याला 2012ला रिओ the Janeiro, पुन्हा डबल ब्राझीलची राजधानी रिओ the Janeiro या ठिकाणी ही परिषद बोलवली, जेणेकरून पर्यावरणाचं रक्षण झालं पाहिजे, पृथ्वीचं तापमान कमी झालं पाहिजे आणि सगळ्यांना सुखमय पर्यावरण कसं निर्माण होईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा, यासाठी सगळे देश बांधील राहील अशा प्रकारची प्लॅनिंग्स या ठिकाणी ठरलं होतं 2012ला. तर अशा प्रकारे संयुक्त राष्ट्राच्या द्वारे अशा प्रकारे 4 प्रकारच्या परिषदा आजपर्यंत आयोजित केलेल्या आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे आपण संकल्पचित्र आपण या ठिकाणी पाहिलं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा स्वाध्यायाचा भाग जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यास करा. तर पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.